या बैलाचं नाव आहे नंद्या आणि हा सज्ज होतोय bharat4india आयोजित टॉप ब्रीड स्पर्धेसाठी. आपण ह्याच्या मालकाशी बोलणार आहोत. तुमचं नाव सांगाल?
भैरुबदा भांगरे.
आपण कुठून आला आहात?
एकदरा पिंपळरावाडी.
या बैलाबद्दल काय सांगाल? ह्या स्पर्धेसाठी आला आहे का?
हा.
हां, तुम्ही याला स्पर्धेमध्ये उतरवणार आहात?
हा.
ह्याची काही वेगळी तयारी करावी लागते तुम्हाला स्पर्धेसाठी उतरवण्यासाठी?
हा, त्यांना खाना बिना घालायला लागतं.
काय कशा प्रकारचं खाणं असतं?
एक गव्हाचं पीठ डीप वगैरे वगैरे. हा, जरा मेहनत राहते, तयारीवर राहते, जरा चंदी चारा लागते, मेहनत घ्यायला लागते त्यांची.
मेहनत घ्यावी लागते.
हा.
आणि ह्या बैलाबद्दल सांगा, कुठल्या प्रकारचा बैल आहे, काय आहे?
तो डांगी. डांगी चौसा जाते.
डांगी बैल आहे. चौसाई दात,
हा. चार जाते, चार जाते.
चार दात.
हा, चार.
किती वर्षाचा आहे?
3 वर्ष.
3 वर्ष झाली. त्या बैल डांगी जोडी आहे, त्याचं नाव काय?
हो, राजा नाव आहे.
राजा नाव. किती वर्षाचा आहे हा बैल?
हा 2 वर्षाचा आहे.
2 वर्ष. कशी तुम्ही काळजी घेता याची? म्हणजे स्पर्धेमध्ये उतरणार आहात ना?
याची याची काळजी पोराला नाही आम्ही जीव लावतो एवढे जीव यांना लावतो.
अच्छा, म्हणजे काय, म्हणजे सकाळपासून काय काय त्याची?
हो. सकाळपासून त्याला गव्हाचं पीठ, पेंड, त्याच्यामध्ये काही तेल नाही तर दाडा टाकायचा, त्याच्यात मळायचं.
त्याच्यामध्ये.
हो.
आणि स्पर्धेमध्ये उतरवण्यासाठी काही वेगळी काळजी घ्यावी लागते?
हा, मग आता त्याची तयारी करायच लागते ना.
हां, कशी तयारी करतात?
मग हे आता याला खाऊ घातल्याशिवाय तू याच्यात उतरत नाही ना तो.
अच्छा, स्पर्धे
हो, त्याला जर रगत नसलं तर ते कसा तो चालेल मध्ये?
कुठल्या स्पर्धेमध्ये आधी तुम्ही भाग घेतला आहे?
हं? हा.
म्हणजे कसा, म्हणजे हां हां, पहिला आलेला बैल हा, मागच्या वर्षी, आत्ता चालू वर्षात पहिला आलेला आहे.
राजूरमध्ये पहिला आला, Ghoti मध्ये पहिला आला. हो. हा, आता चालू वर्ष. हो. हा.
ह्याचं नाव काय?
पोपट.
पोपट. आणि कशी काळजी घेता तुम्ही ह्याची?
याची चाऱ्यापासून, धुण्यापासून खाद्य सगळं पुरवले जाते.
पुरवलं जातं. आणि तुम्ही म्हणजे ह्या डांगी बैल आहे ना, किती वर्षाचा झाला?
हा, डांगी. हा 4 वर्ष.
4 वर्ष झाला. आणि काय वेगळ्या प्रकारची काळजी घ्यावी लागते डांगी बैलांसाठी?
डांगी बैलासाठी त्यांनी धुणं चुणं बरं, पावसाळ्यात त्यांनी राहणी मानी सगळ्या चारा बिरा सगळं व्यवस्थित. हां,
अच्छा, चारा म्हणजे नक्की काय देता तुम्ही त्यांना खायला? म्हणजे
चारा, पीठ, ढ्याप, खुराक सगळं चालू राहते 3 टाईम.
3 टाइम.
तर अशी तयारी करून हे सारेच बैल सज्ज होत आहेत bharat4india आयोजित टॉप ब्रीड स्पर्धेसाठी. सुखदा खांडगे, bharat4india, Ghoti.